नमस्कार, B L W news network मध्ये सर्वांचं स्वागत. सध्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत. यामध्ये खास करून नांदेड महानगरपालिकेच्याही निवडणुका आहेत आणि निवडणुकामध्ये मतदारांची कोणती भूमिका असायला पाहिजे यावर बोललं गेलं पाहिजे. या भूमिकेने आम्ही काही मत मांडतो आहोत आणि हे मत खरं तर सर्वसामान्य लोकांसमवेतच भारतीय राज्यघटनेला अभिप्रेत असलेला मतदार या संदर्भातले निश्चितच आहेत. आणि म्हणून मतदार राजा खरं तर ज्या पद्धतीनं शेती कसून सर्वांची पोट भरतो त्या शेतकऱ्याला आम्ही गौरवपूर्ण बळीराजा असं म्हणतो. अगदी त्याच पद्धतीनं या भारतामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला मताधिकार भेटला. मुळामध्ये तो अधिकार आहे, परंतु त्याला इथल्या धर्मांध व्यवस्थेने मतदान या नावाखाली लोकप्रिय करून टाकलं. आणि दान म्हटलं की मग आमच्यामध्ये श्रद्धा आडवी येते, धर्म आडवा येतो, जात आडवी येते, पंथ आडवा येतो किंवा एखादा विचार आडवा येतो. परंतु मतदान यापेक्षा राज्यघटनेला, संविधानाला अभिप्रेत शब्द आहे तो मताधिकार. आणि म्हणून मतदार राजा असं म्हटलेलं आहे. आणि इथं मतदार राजा हा श्रीमंत नाहीये, काळा नाहीये, गोरा नाहीये, गरीब नाहीये किंवा विकलांग नाहीये, स्त्री नाहीये, पुरुष नाहीये, तर तो भारतीय आहे. ज्याचं वय अठरा वर्ष पूर्ण झालं तो या भारतातला प्रत्येक व्यक्ती मतदार राजा आहे, राजा. आणि मतदारांनी राजासारखं वागलं पाहिजे, किमान मत मत टाकण्याच्या दिवशी तरी. पण तिथेही मोठी अडचण आहे. वेगवेगळ्या प्रबोधनाला बळी पडताना दिसतोय मतदार राजा. राजा कधी बळी पडतो का? राजा कधीही कुठल्याही प्रबोधनाला बळी पडत नाही. राजा हा सदसद विवेक बुद्धी जोपर्यंत शाबूत ठेवतो तोपर्यंत त्याचं राज्य टिकून राहतं, तोपर्यंत त्याच्या राज्याची वृद्धी होते, तोपर्यंत त्याच्या राज्याचं स्वातंत्र्य अबाधित राहतं. ज्या दिवशी राजाची विवेक बुद्धी संपते त्या दिवशी त्याचं राजेपण पण जातं आणि त्याचं राज्य पण खल्लास होतं. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. आणि भारताची लोकशाही संवर्धित करायची असेल, मजबूत करायची असेल आणि भारतीय संविधानानुसार हा देश कल्याणकारी राष्ट्र म्हणून घडवायचा असेल तर मतदार राजा, तुझ्यातलं राजेपण हे जिवंत ठेव. तुझ्यातल्या राजेपणाला कुठल्याही पद्धतीचा डाग लागता कामा नये. परंतु आजची जर आपण परिस्थिती पाहिली तर ना विचारधारा राहिली, ना राष्ट्रप्रथम राहिलं. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीच्या विचित्र पद्धतीचे आपण प्रचार सभा पाहिल्या, प्रचारातल्या टीका पाहिल्या.
परंतु मतदार राजांनी ठरवलं पाहिजे की आपल्याला हे राष्ट्र, ही लोकशाही आणि भारतीय संविधान आणि हा भारत नावाचा जगातला सर्वांग सुंदर देश अजून प्रभावशाली, प्रबळ, शक्तिशाली बनवायचा असेल तर सत्तेत येणारी माणसं ही कशी असावीत हे सांगण्याची फारशी खरं तर गरज नाही. ते विवेकशील असावेत, ते समतेचा, बंधुतेचा, न्यायाचा, स्वातंत्र्याचा आदर करणारे असावेत, ते विकासाची दूरदृष्टी आणि त्यांची एक डोळस नजर असावी, त्यांच्यातली मानवता ही निश्चितच वृद्धिंगत असावी आणि भारताबद्दल त्यांच्या मनामध्ये अत्यंत अभिमान, स्वाभिमान असावा. त्यासोबतच आपण ज्या मातृभूमीमध्ये जन्माला आलो त्या मातृभूमीचं ऋण आपल्याला फेडायचं आहे. या सेवक या भावनेतनं ही मंडळी जर असतील आणि अशा मंडळीला जर आपण निवडून दिलं तर निश्चितच आपण मताचा अधिकार वापरला असा त्याचा अर्थ होईल. आणि म्हणून मतदार राजाला विनंती आहे की सर्वांनी मतदार मतदान मतदान म्हणण्यापेक्षा मताचा अधिकार सर्वांनी वापरला पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये मताचा अधिकार वापरा, कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नका, कुठल्याही हिंसेचा मार्ग न स्वीकारता अत्यंत लोकशाही मार्गाने नितांत महापुरुषांचा आदर ठेवून आपण सर्वांनी मताचा अधिकार वापरावा. एवढ्याच B L W news network कडून सर्वांना सदिच्छा.